पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरात बस स्थानक परिसरात उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर सेलू बसस्थानकातील ऑटो चालक मालक यांच्याकडून मोफत पानपोईचा शुभारंभ सोमवार 3 मार्च रोजी करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरच्या आठवड्यापासून सकाळी थंडी तर दुपारी कडक ऊन पडत आहे. या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर बसस्थानकावर येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रवाशासाठी थंड पाणी पिण्यासाठी आर्थिक भुर्दंड पडू नये आणि त्यांची तहान भागल्या जावी या हेतूने बसस्थानक परिसरात आपले वाहन थांबवणाऱ्या ऑटो चालक आणि मालक यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात येत असून थंड पाण्याची सोय करण्यात आली आहे. ऑटो चालकांनी आणि मालकांनी केलेल्या या उपक्रमाचे प्रवाशासह परिसरातील नागरिकांनी कौतुक केले आहे. पाणी बॉटल घेऊन आपली तहान भागविणारे फार थोडे प्रवासी असतात. गावाकडून कामानिमित्त आलेल्या बहुसंख्य नागरिक जेमतेम पैसे घेऊन येतात. त्यांना पाणी विकत घेऊन तहान भागविणे शक्य होत नाही. मग परिसरात असलेल्या हॉटेलवर जाऊन पाणी पिण्यासाठी चहा अथवा खाद्यपदार्थ घ्यावे लागतात. हे सर्वांना शक्य होत नाही. अशा गरजू लोकांसाठी बस स्थानकावरील ऑटो चालक आणि मालकांनी स्वयंस्फूर्तपणे पुढाकार घेऊन बस स्थानक परिसरात जारचे थंड पाणी ठेवून केलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. पूर्वी बांबूचे शेड उभारून मोठमोठाले रांजण लावून पानपोई रेल्वे स्थानक, बस स्थानक, मठगल्ली, क्रांती चौक या ठिकाणी अशा प्रकारची सुविधा उन्हाळा सुरू झाला की पाहावयास मिळायची. ही प्रथा गेल्या काही वर्षापासून बंद झाली आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी होणारे हाल सेलू बसस्थानकातील ऑटो चालक आणि मालक यांनी हा उपक्रम राबवून दूर केले आहे. याचा शुभारंभ सोमवार 3 मार्चपासून करण्यात आला आहे. मागील 5 वर्षापासून उन्हाळा सुरू होताच मोफत पाणी वाटप करतात. या राबविण्यात आलेल्या उपक्रमात अशोक टाक, उमेश तोडे, बळीराम राऊत कुंडीकर, गणेश पोळ, गणेश पारदे, अण्णासाहेब शिंदे, शिवकुमार काळबांडे, दिलीप छडीदार, अमोल आजबे, शेख चांद, परसराम खुळे, राजू कारके, गौरव बोकारे, सुरेश वाघ, किशोर ठाकर, संजय ढोबळे, राजू केकान, सतीश मोरे, दत्ता डोंबे, राधेश्याम जयस्वालसह ऑटो चालक व मालक यांनी सहभाग घेतला आहे.
या उपक्रमाबद्दल बोलताना ऑटो चालक अशोक टाक.
मी अशोक टाक. एक 3 वर्षापासून हे पानपोई चालक मालक चालू केलेली. आम्ही सगळे ऑटोवाले मिळून इथं पानपोई आम्ही चालवितो.